नमस्कार शुभ सकाळ सगळ्यांना. तर अं, काही नाही आज म्हटलं दोन काल पण व्हिडिओ नाही काढणं झालं आज व्हिडिओ काढावा. तर आज सगळं निवांत असतं. आज पाटील गेले बाहेर पोरं पण गेली बाहेर खेळायला. तर अं, स्वयंपाक का- करायचे नाश्ता रे. देवपूजा वगैरे आवरली तुम्हाला दाखवते देवपूजा. सगळी आवरावर झाली आता. ही अशी देवपूजा झाली आहे. आणि मग अं, स्वयंपाक काय करावा? <laughs> स्वयंपाकाचं तर रोज टेन्शन आहे रोज. आज आहे आठवडी बाजार रविवार. तर जायचंय बाजारात. बघू आता पाटील गेलेत बाहेर. आल्यावर जाऊ म्हटलं बाजारात. ही अशी माणूस वाटते. चोर म्हणून. तर काही नाही चालले.
चिकन फ्राय कर मस्तपैकी आपल्याला चिकन फ्राय.
काय खायचं पाटील तुम्हाला? काय काय खायचंय? आता बोला बोला.
चिकन चिकन फ्राय.
घरात मी करून देत नाही.
हा नाही ना मग घरात करायचंच नाही
नाही.
मला काय?
अजून दोन गुरुवार आता तिसरा गुरुवार जवळ आला चारच गुरुवार आहेत ह्यावेळेस.
मी खायचं आहे मला
हा.
अ, कोण खाणार आहे म्हणलं की झालं का लगेच आम्हाला कळतं मार्गशीर्ष चालू आहे मराठा आहे आम्ही.
हो का?
तसलं नसतं खायचं घरी तरी.
काय का दीदी
मला चायनीज फ्रेश नाही तर समोसा.
हे का ह्यांचं कसं चाललंय काय लेकीचं काय नाटकं चाललंय ते नुसती हा?
दिदू आज खायचा विषय नाही आज सुट्टीचा दिवस आहे. रविवारी खायचं नसतं.
का
काय बोलले काय बोलले परत बोला.
गावात्रीची मिसळ लय तिखट होती म्हणलं पोटात कळ मारायला लागले.
अयो ते फोटो चेक करायला लागले लगेच. काय नाही ह्यांना घरचं खाऊ घरचं खाऊन खाऊन आहे ना? त्यामुळं कधी तरी कधी तरी
कधीतरी जावा थोडं बाहेर. पण आता मागच्या रविवारी गेलो होतो आता हे रविवारी आठ दिवसांनी आठ दिवसातून एकदा नको का?
काय कौतुकाने सांगताय हो? काय घास रे? काय म्हणतात पप्पा?
पाहिजे ना.
बरं सांगा स्वयंपाक काय करायचा?
आपल्याला काय नको.
आहे का का बरं?
सोयाबीन चिल्ली पनीरची भाजी पनीर चिल्ली.
आज रविवार आहे.
हे सगळं मिळेल तुला हॉटेलमध्ये सगळं
चला पप्पा
सायकल नीट केली ना जाऊन ये. त्या दिवशी पोरींना घेऊन जाताना नाही पप्पाची आठवण आली.
ते चोचले हा आता कसं बोलले बर्थडेला ना पार्टी दिली तिने पोरींना बरोबर
चार चार पोरींना नेलं हा चार चार पोरींना नेलं आणि आम्हाला फोटो दाखवायला आलं होय. पिझ्झाचं कोल्ड कॉफीचं.
मग पिझ्झा तरी बांध
हा तेच ना मग त्या दिवशी नाही कळलं बापाला आठवण करावा वाढदिवस आहे बोलवावा.
बापलेकीच बोलणं चाललंय बघा आता.
तुम्ही वाटाणे
निदान त्या त्या हं, ह्याच्यामध्ये थोडी शिवकाली तरी असेल. कोल्ड कॉफी कोल्ड कॉफी हं?
काय हो? काय का हसरी का ग असं केलं आ
पुरी म्हटलं का अशी पडत मच्छर पडला होता म्हणायचं असं बाप आलता म्हणायचं मच्छर हं.
आय तुम्ही
तर पुलापासून कुठला लांब आहे ती आहे का हे लांब आहे हा हा
जायचं घर पण तिकडच आहे ना
पण पाच तास ही बाहेर असल्यावर आपण फोन करायचा नाही का हिला किंवा विचारायचं नाही का?
मग बरं नीट बोलायचं ना डायरेक्ट शिवाय द्यायच्या काय गरज होती का?
पण तुला म- ही करूनच जायचं नव्हतं ना उरकूनच जायचं होतं ना सगळ्यांचं उरकल्यावर सांगा म्हणायचं मी येते प्रत्येकाच्या घरी जायचं जायचं तिथं गेलं नंतर फोन आला
अगं पाच तास. हो मग. आजीकडे जायचंच नव्हतं पहिली गोष्ट. पण घरी आली असते ना तेवढ्या वेळात असं माझं म्हणणं.
घरी आले तर त्यापेक्षा डेंजर तांडव घातला असता तू.
मग मी कोण आहे माहीत नाही का?
मी सांगितलं होतं ना तुला.